नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता आपल्या मुख्य बातमीकडे वळूया. मित्रांनो, आजची आपली प्रमुख आनंदाची बातमी आहे तर 29 सप्टेंबरची खुशखबर, दिवाळीपूर्वीच मोठी गिफ्ट मिळणार, पेन्शनरचे पेन्शन वाढणार, पेन्शन एवढी वाढणार, जाणून घ्या सविस्तर माहिती. चला तर पाहूया या संदर्भातील स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे दिवाळीपूर्वी पेन्शनधारकांचे पेन्शन वाढणार. दिवाळीपूर्वी पेन्शनधारकांना सरकारने दिली मोठी गिफ्ट. पेन्शनधारकांचे किमान पेन्शन किती वाढणार? पेन्शनधारकाला हे पेन्शन केव्हा प्राप्त होणार? चला तर या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास पहा. चला तर करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे या व्हिडिओच्या माध्यमातून. आनंददायक दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण. आनंददायक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. पेन्शनर्सना दिवाळीपूर्वीच मोठी भेट, किमान पेन्शन एवढी होणार, किती होणार ते पाहूया. मित्रांनो, दिवाळीपूर्वी लाखो पेन्शन धारकांसाठी मोठी आनंद वार्ता समोर आली आहे. सरकारने किमान पेन्शन वाढवण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला असून पेन्शनरसाठी ही खऱ्या अर्थाने दिवाळीची भेट ठरणार आहे. सध्या लागू असलेली किमान पेन्शन 9,000 रुपये आहे. मात्र सरकारने नवीन निर्णयानुसार ही रक्कम थेट वाढून 11,500 रुपये प्रतिमहा किंवा प्रति महिना करण्यात येणार आहे. या वाढीचा थेट फायदा देशातील लाखो केंद्रीय तसेच राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना मिळणार असून महागाईच्या वाढत्या काळात पेन्शनधारकांना एक प्रकारचा मोठा दिलासा मिळणार आहे. आणि म्हणून आपण त्या संदर्भात माहिती पाहत आहोत. पेन्शनर संघटनाने गेल्या काही महिन्यापासून सातत्याने किमान पेन्शन 12,000 रुपये करण्याची मागणी केली होती. या मागणीवर सरकारने सकारात्मक प्रतिसाद देत दिवाळीपूर्वीच निर्णय घेण्याचे संकेत दिले होते आणि अखेर त्यावर आता शिक्कामोर्तब झाले आहे. या निर्णयामुळे केवळ निवृत्ती कर्मचाऱ्यांचेच नव्हे तर कुटुंबधारक पेन्शनधारकांसाठी महत्त्वाचा फायदा होणार आहे. वृद्धापकाळात आर्थिक अडचणीला सामोरे जाणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. मित्रांनो, वित्त मंत्रालयाच्या निवेदनानुसार वाढीव नवीन पेन्शन 1 ऑक्टोबर 2025 पासून लागू होणार असून नोव्हेंबर महिन्याच्या पेन्शन नोव्हेंबर महिन्यातील पेन्शन मध्ये ही वाढ होईल. म्हणजेच दिवाळी आधी पेन्शनरच्या खात्यात ही वाढीव रक्कम जमा करण्यात येणार आहे, जमा करण्यात येणार असून होणार आहेत. सर्व पेन्शनधारकांच्या खात्यात ही रक्कम थेट बँक हस्तांतर DBT पद्धतीने जमा केली जाणार असल्याने कोणतीही अतिरिक्त अर्ज करण्याची गरज राहणार नाही. सरकारने किमान पेन्शन वाढवण्या बरोबरच महागाई भत्ता 31% वरून 34% पर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतला. तसेच उत्सव भत्ता म्हणून दिवाळीपूर्वी 5000 रुपये बोनस देण्याची शक्यता आहे. या निर्णयामुळे पेन्शनधारकांना दरमहा सुमारे 2500 रुपये अतिरिक्त मिळेल आणि पेन्शन वाढीच्या या निर्णयानंतर निवृत्त कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. पेन्शनरच्या ज्या संघटना आहेत त्या पदाधिकाऱ्यांनी या निर्णयांचे स्वागत करून सरकारचे आभार मानले आहे. त्यांचे असे म्हणणे आहे की किमान पेन्शन वाढीमुळे महागाईचा बोजा हलका आणि होईल आणि घर खर्च साठी मोठी मदत मिळेल आणि त्यामुळे अर्थतज्ञच्या मते या सर्व निर्णयामुळे पेन्शन धारकांची खरेदी क्षमता वाढेल आणि ग्रामीण आणि शहरी अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. मात्र सरकारवर यामुळे 4500 कोटी रुपयाचा अतिरिक्त भार पडणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. तरी देखील सामाजिक सुरक्षिततेला प्राधान्य देत सरकारने हा निर्णय घेतल्याबद्दल तज्ज्ञांनी सरकारचे कौतुक केले आहे. सरकार पुढील आठवड्यात सदर संदर्भात अधिकृत GR government resolution काढणार आहेत. त्यानंतर राज्य कर्मचाऱ्यांनाही तत्सम निर्णय घेण्यात येणार आहेत. म्हणजे राज्य सरकारकडूनही सुद्धा तशा प्रकारचा तत्सम म्हणजे तशा स्वरूपाचा निर्णय घेण्यात येणार आहेत. सरकारने सर्व पेन्शनधारकांना आपले बँक खाते KYC तपशील अद्ययावत ठेवण्याचे आवाहन केले असून जेणेकरून जमा करण्यात कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. म्हणूनच दिवाळीच्या तोंडावर पेन्शनधारकांना ही महत्त्वाची गुड ब्रेकिंग न्यूज असून यामुळे लाखो कुटुंबाचा सण अधिक उजळून निघणार आहे. महागाई भत्ताच्या काळात वाढलेली ही पेन्शन पेन्शनधारकांना खऱ्या अर्थाने मोठा दिलासा ठरला असून सणासुदीच्या काळात आनंददायक वातावरण वाढणार आहे आणि याचा फायदा दिवाळीच्या सणाचे दिवे उजळून निघतील. तरी करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.